नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एका कांद्याच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी आलेलो होतो आणि ह्या कांद्याच्या प्लॉटमध्ये एक आळीचा प्रॉब्लेम असा जाणवला की त्यातून काय झालं की आपली जी काही कांदा लागवड ज्या ठिकाणी केलेली आहे या कांद्यामध्ये खालच्या बाजूने पूर्णपणे कांद्याचा जो काही कंद आहे किंवा मुळे आहे ती पूर्णपणे खाऊन त्या ठिकाणी टाकली होती. त्यातून कांदे पूर्णपणे त्या ठिकाणी खाली पडलेले होते आणि पूर्ण कांदे त्या ठिकाणी आपले पूर्णपणे वाळून गेल्यासारखे किंवा पूर्ण कांद्याचे पातळ झाल्यासारखे आपले लागवड ही त्या ठिकाणी दिसत होती. हा नेमका प्रॉब्लेम काय होता आळीचा, आपले शेतकरी आपल्या सोबत आहेत, त्यांना त्या ठिकाणी विचारू आपण. म्हणजे आपला नेमका प्रॉब्लेम काय जाणवला होता?
आम्ही कांदे केले त्यानंतर आहे ना तर खुरपणीच्या वेळेस हा प्रॉब्लेम जाणवला आम्हाला. काळी आळी आहे तर ती ना कांदे मध्येच कट करत होती, जे मुळीचे आणि जे आपला पात फुटवा करते का त्याच्या मध्येच कट, त्यामुळं भरपूर ठिकाणी असे दळे दळे पडले आणि कांदे पातळ झालेले होते. तर मी यांच्याकडून एक औषध दिलेलं आहे त्यांनी मला, आता मी ती फवारणी करणार आहे.
शेतकरी मित्रांनो, बघू शकतो की जर आपणही आपल्या शेतामध्ये कांद्याची लागवड जर केलेली असेल तर बऱ्याच वेळेस काय होतं की खालच्या बाजूने कांद्याच्या जमिनीमध्ये कांद्याची लागवड केलेली असताना त्या ठिकाणी उन्नी असेल, हुमणी असेल किंवा एक आळीचा प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी जाणवत असतो. या आळीमुळे काय होतं की आपला कांदा जो आहे खालच्या बाजूने ती आळी पूर्णपणे त्या ठिकाणी खाऊन घेते. जो प्रॉब्लेम आपल्याला जून जुलैच्या दरम्यान जी काही कांदा लागवड आपण त्या ठिकाणी करतो, म्हणजेच मे महिन्याच्या नंतर कडक उन्हाच्या नंतर बऱ्याच वेळेस जमिनीतील ज्या काही कोश असतात, या किडींचे जे काही कोश असतात यामधून ह्या आळीचा प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये त्या ठिकाणी जाणवत असतो. म्हणजेच उन्नी हुमणीचा जो काही प्रादुर्भाव आहे तो आपल्याला जून जुलै महिन्यामध्ये जाणवतो, परंतु आता आहे जानेवारी महिना. या जानेवारी महिन्यामध्ये हा प्रॉब्लेम जाणवण्याचं जे काही मुख्य कारण आहे ते कारण म्हणजे आता सध्या आपल्या या शेतामध्ये झालेला 2 दिवसापूर्वीचा अवकाळी पाऊस. या अवकाळी पावसामुळे या जमिनीत असणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी जाणवायला लागला आणि त्यातून काय होतं की या पूर्णपणे कांद्याची खालची बाजू जी आहे, तो कांद्याचा कंद आहे, मुळे आहे, त्या ठिकाणी ती आळी पूर्णपणे खालून खाऊन घेते आणि पर्यायानं आपला कांदा लागवड जी आहे त्या ठिकाणी पूर्णपणे आपल्याला मेलेल त्या ठिकाणी दिसते. यातून आपलं जवळपास 20% ते 50% नुकसान हे त्या ठिकाणी होत असतं. म्हणूनच मित्रांनो, अशा वेळेस आपल्याला तातडीनं त्या ठिकाणी उपाययोजना करणं हे अत्यंत महत्वाचं असतं. ही उपाययोजना करत असताना सर्वात प्रथम जर आपण बघितलं तर कांदे लागवड करत असताना जो काही बेसल डोस आपण टाकतो या बेसल डोस मध्ये आपल्याला त्या ठिकाणी निंबोळी पेंड साधारणपणे 200 ते 250 किलो प्रति 1 एकर क्षेत्रासाठी वापरणे हे अत्यंत महत्वाचं आहे. त्यातून आपल्या जमिनीतून होणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव नियंत्रित व्हायला आपल्याला त्या ठिकाणी मदत होणार आहे. सोबतच मित्रांनो, हाच प्रादुर्भाव नियंत्रित करण्यासाठी आपण शेणखतासोबत मेटारायझिम आणि सोपली नावाच्या काही जे काही जीवाणू आहे जे आपल्या उन्नी किंवा जमिनीत असणाऱ्या किडींवरती नियंत्रण त्या ठिकाणी मिळवतात. या मेटारायझिम आणि सोपली नावाच्या जीवाणूंचा शेणखतासोबत पावडर फॉर्म मध्ये असेल तर 2 किलो प्रति 1 एकर क्षेत्रासाठी, लिक्विड फॉर्म मध्ये जर असेल तर 1 लिटर प्रति 1 एकर क्षेत्रासाठी या प्रमाणामध्ये मेटारायझिम आणि सोपली या बॅक्टेरियांचा वापर करणं आपल्यासाठी त्या ठिकाणी महत्वाचं आहे.
त्यासोबतच मित्रांनो, हे झाले आपलं प्रतिबंधात्मक उपाययोजना. पण आता क्युरेटिव्ह तुमच्या ज्या आहेत म्हणजे उपचारात्मक जर उपाययोजना आपल्याला त्या ठिकाणी जर करायची असेल तर अशा वेळेस आपण ड्रिपवरती जर आपले कांदे असेल तर ड्रिपच्या माध्यमातून क्लोरोपायरिफॉस 50% साधारण 1 लिटर 1 एकर क्षेत्रासाठी या प्रमाणामध्ये आपण ड्रेंचिंग त्या ठिकाणी करू शकतो किंवा फवारणीच्या माध्यमातून सुद्धा आपण क्लोरोपायरिफॉस 50% हे जे आहे 2 मिली प्रति 1 लिटर पाण्यासाठी या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी फवारणी आपल्या पिकासाठी नक्कीच घेऊ शकतो. मित्रांनो, त्या व्यतिरिक्त जर आपल्याला कुठली फवारणी घ्यायची जर असेल तर उन्नी हुमणीसाठी लेबल क्लेम असलेलं इमिडाक्लोप्रिड 40% आणि फिप्रोनिल 40% अशा प्रकारचे जे काही मार्केटमध्ये कॉम्बिनेशन उपलब्ध आहे ते साधारणपणे 20 लिटरच्या पंपासाठी 10 ग्रॅम या प्रमाणामध्ये आपण फवारणीतून सुद्धा घेऊ शकतो. मित्रांनो, काळजी आपल्याला एवढी घ्यायची आहे की फवारणी करत असताना आपल्या जमिनीमध्ये ओल ही जास्त असणं गरजेचं आहे, जेणेकरून या ओलीच्या माध्यमातून हे औषध आपल्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी मुरलं जाईल आणि आपल्या जमिनीत असणाऱ्या किडींवरती आपल्याला नियंत्रण मिळवायला त्या ठिकाणी सोपं जाणार आहे. मित्रांनो, कुठल्याही प्रकारची फवारणी घेत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या पाण्याचा पीएच हा मेंटेन असणं गरजेचं आहे. जास्त काळ आणि प्रभावी नियंत्रण आपल्याला जर मिळायचं असेल तर 5.5 ते 6.5च्या दरम्यान आपल्या पाण्याचा पीएच हा मेंटेन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ही माहिती जर मित्रांनो आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ इतर गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, रविराज ऍग्रो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.